हो या दोघींनी.
आपण पाहतोय मनोज महादेव आमरे यांची सरपंच पदावर नियुक्ती झाल्यानंतर ते प्रथम आपल्या वडिलांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आपल्या कुटुंबाचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेले आहेत. मनोज महादेव आमरे हे सभागृहामध्ये येताना दिसत आहेत. अ, इथे अनेक लोकांची उपस्थिती आहे. महिला वर्ग आहे, त्यांचं कुटुंब इथे अ, आलेलं दिसत आहे. एक अ, आनंद होतो. मनोज महादेव आमरे सरपंच झाल्यानंतर इथे लोक सत्कार. आपण पाहतोय मनोज महादेव आमरे हे वरिष्ठ लोकांच्या अ, पाया पडत आहेत. हार्दिक हार्दिक स्वागत. वाकलो. आपण पाहतोय फटाक्याची आतषबाजी होत होताना दिसत आहे.
निर्मल ग्रामपंचायत आवाज यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
आपण पाहतोय माजी सरपंच.
खरं म्हणजे अण्णा आज जर साडेचार वर्षापूर्वी जर कुठल्या ज्योतिषाने मला येऊन सांगितलं असतं ना की मनोज तू सरपंच होणार आहेस म्हणून, तर मी त्या ज्योतिषाला सांगितलं सांगितलं असतं की तुझी डिग्री आहे ना ती जरा थोडाफार मला त्याच्यावरती अभ्यास करावा. अशी ही चार वर्षापूर्वी आमची जी सार्वत्रिक निवडणूक झाली त्याच्यानंतर एक भौगोलिक आमची एक वैचारिक जी मतभेद झाले त्याच्यातून एक अशी गोष्ट घडली आणि त्याच्यातून आम्ही थोडंसं दुरावला गेलो. पण जेव्हा आपला हेतू प्रामाणिक असेल, कुठल्याही संघटनेत असेल, कुठल्याही विभागात असेल, जेव्हा आपण प्रामाणिकपणे त्याच्यात झोकून देऊन जर आपण काम करत असेल त्याचं फळ अतिशय चांगलं मिळतं आणि त्याच्या जिवंत उदाहरण म्हणजे आज मी. म्हणून मी सर्वप्रथम सगळ्यांचा मनपूर्वक आभार आहे. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राज्याचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मानवंदना देतो आणि माझ्या या सरपंच पदासाठी खरोखर त्यांच्या आशीर्वादातून, त्यांच्या थोडासा गरजू गरम असेल त्यांची या राज्यावर, त्यांच्या धाकामुळे असेल, त्यांच्या प्रेमामुळे असेल, त्यांच्यामुळे मी आज या सरपंच पदाची आधी शपथ घेतोय ते म्हणजे राज्याचे माजी परिवहन मंत्री विरोधी पक्ष नेते माननीय रामदासभाई कदम, राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि गृहमंत्री माननीय योगेशदादा कदम आणि माझ्या या सरपंच पदाच्या आजच्या या समारोपा समारंभाच्या निमित्ताने आपण उपस्थित माझे खरोखर संघटनेमध्ये एखाद्या लहान माणसाला सुद्धा घेऊन कसं काम करायचं हे त्यांच्याकडून आम्ही कायम शिकत आलो. ते आमचे माझे मार्गदर्शक, माझे गुरु श्री शशिकांत चव्हाण साहेब या रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आणि रात्र असेल, कुठलाही काळ दिवस असेल, कसाही असेल, कुठलीही वेळ असेल, हक्काने जेव्हा आम्ही कोणाकडेही कधी जरी आमच्या वयाने आमच्यापेक्षा खूप मोठे असतील तरी आम्हाला कधी त्यांच्याकडे जाताना कधी अशी संकोच वाटत नाही. ते आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती माननीय अण्णा कदम साहेब, आमचे तालुका प्रमुख माझे मित्र श्री अरुण चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे ग्रामपंचायतीतल्या सर्व सहकारी, माजी सरपंच श्री अमित कांबळे, उपसरपंच सौ वैष्णवीताई मोरे, हिंदवी लायब्ररीच्या संस्थापिका आणि ग्रामपंचायत सदस्य सौ सानिकाताई आमरे, आमचे माजी उपसरपंच संजय सुरपंच साहेब, आमची भगिनी आणि जिच्याबद्दल खरंच खूप कौतुक होत आहे असे आमची भगिनी श्रद्धाताई आमरे, आमची मोठी बहीण सौ सुचिताताई आमरे, आमच्या वर्षाताई मानकर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे आमचे मोठे बंधू, या गावचे माजी सरपंच श्री शशिकांतजी आमरे, श्री भास्करजी आमरे, श्री राजेंद्रजी आमरे, सुनीलजी आमरे, आमचे मित्र सादिकभाई काजी आणि खरोखर आज जर आम्ही या व्यासपीठावर बसलो असेल आणि ज्यांच्यामुळे जर ह्या व्यासपीठाला जर शोभा आली असेल, ज्यांच्यामुळे मी आज व्यासपीठावर बसलो असेल, ते म्हणजे माझे वडील, या गावचे माजी अध्यक्ष श्री महादेव आमरे, आमचे प्रकाश काका आमरे, आमचे पटवण्णा, आमचे दत्तारामजी आमरे, आमचे तुकारामजी उमासरे आणि हे सर्व मंडळी आज यांच्याच आशीर्वादामुळे आशीर्वादामुळे मी आज इथे उपस्थित आहे, खरं म्हणजे पोहोचलेलो आहे. अण्णा, माझा जर मागचा परिचय जर द्यायचा म्हटलं ना तर मी दोन हजार दहा साली या गावची निवडणूक लढलो. माझी त्यावेळेला चिठ्ठीमध्ये माझं नाव गेलं आणि या शिवसेनेची ग्रामपंचायत असताना आठ एक ही ग्रामपंचायत निवडून आली, त्याच्यामध्ये मी फक्त बाहेर होतो आणि मी चिठ्ठीमधून बाहेर जातो. मला एक मत म्हणजे माझ्यासाठी तो एक माणूस आणि त्याची किंमत मला ज्यावेळी कळली, म्हणून मी माणसं माझ्यासाठी किती महत्वाचे आहेत हे मला वेळोवेळी जाणवलं. मी पुढचे पाच वर्ष मी जरी राजकारणात उभा राहिलो नसलो तरी मी राजकारणासाठी माझं वैयक्तिक मी माझी जी तरुण मंडळी असेल त्यांच्याबरोबर मी काम करत राहिलो आणि मला त्याचं फळ एवढं चांगलं भेटलं की मी दोन हजार एकवीस साली याच गावामध्ये सगळ्यात न भूतो न भविष्य अशा एवढे मतदान घेऊन मी या गावात निवडून आलो. म्हणजे मी अतिशयोक्ती नाही करत, पण मला मी माणसं जवळ केली. मी माझ्या कामामधून माझे जे माझे विरोध होते, जे माझ्या मनाला जे माझा स्वभाव, मगाशी बापू म्हणाले की म्हणून मला तो स्वभाव आवडत नाही, पण तो शिक्षणातून आलेला एक थोडासा एक आपला आपण म्हणतो की आमचा एक ॲटिट्यूड असतो, थोडंसं राजकारणात राहिल्याच्या नंतर बऱ्याच वेळेला जे आमच्या अगोदरची जी पिढी होती ती थोडीशी अशी संयमी होती, माणसाबरोबर जरा बोलणार होती, एक गोड शब्द त्यांचे माणसांपर्यंत जात होते. आम्ही शिक्षण घेऊन जेव्हा बाहेरून इथे आलो त्यावेळेला आम्ही त्यांना बोलताना आम्ही जरा असं सरळ होतो. त्याच्यामुळे माणसं कदाचित चुकून उद्दिष्ट किंवा आमचं वागणं वाईट नसायचं, आपण बोलणं थोडंसं आमचं त्याच माणसांबरोबर थोडंसं वेगळं असल्यामुळे माणसांना आम्हाला सुद्धा ओळखण्यात थोडासा वेळ गेला. पण याच गावच्या सर्वसामान्य जनतेने आम्हाला ओळखलं आणि या गावामध्ये सहाशे पैकी तीनशे पंच्याहत्तर मतदान हे मला पडलं. हे माझं यश होतं. हे या गावातून मी या गावातल्या माणसाने मी जेव्हा भेटलो त्यावेळेला गावातला प्रत्येक सामान्य माणूस माझ्याला बोलतो. मग मी या ग्रामपंचायतीमध्ये आलो. ग्रामपंचायतीमध्ये आले असताना थोडेसे मतभेद झाले, बापू आमऱ्यांमध्ये माझ्यामध्ये झाले, आम्ही लांब गेलो. नऊ आलेले निवडून जे सदस्य होते ते मला ओळखत नव्हतं की त्यांना जास्त ओळखत. मग मी आमची थोडीशी वैयक्तिक मतभेद आमचे झाले, पण कामावरून झाले. एकही आमचे अपशब्द राज आमरे असतील, अमित आमरे असतील, जेव्हा सरपंच पदावर बसले, कामानिमित्त भांडणं झाली, गावाच्या लोकांच्या विकासाच्या कामानिमित्त त्या ग्रामपंचायत हॉलमध्ये भांडणं झाली, पण एकही अपशब्द आम्ही त्या ग्रामपंचायतच्या बाहेर घेऊन जातो नाही. थोडीशी खडाजंगी झाली, पण गावाच्या विकासासाठी प्रत्येक मला हे पाहिजे. आज या गावामध्ये सगळ्यात मोठा वॉर्ड जर असेल तर तो माझा वॉर्ड. चार वाड्या माझ्या वॉर्डमध्ये येतात. मग गणेश नगर असेल तो एक छोटा वॉर्ड आहे, त्याच्यावरती थोडासा देववाडी आणि मालकरवाडी आहे, आणि उरलेल्या चार ते पाच वाड्या ह्या माझ्या वॉर्डमध्ये येतात. मग ह्याच्यामध्ये थोडीशी तळमळ असते, ह्याच्यामध्ये थोडासा एक राग असतो की एवढा भेटणारा निधी, आणि आम्ही ज्या दिवशी ग्रामपंचायतीत बसलो त्या दिवशी आमच्याकडे जो सव्वा करोडचा निधी होता तो पंचावन्न ते लाखावरती आला. त्या पंचावन्न लाखांपैकी आम्हाला हातामध्ये फक्त तीस ते पस्तीस लाख रुपये सगळ्या कामगारांचा पगार, हे पाच टक्के पंधरा टक्के अनुदान सोडून आमच्या हातात यायला लागलं. आणि मग आम्हाला तीन आणि साडेतीन लाख वार्षिक याच्यामध्ये आम्हाला विकासाचं ताळमेळ त्याच्यामध्ये एवढा मोठा सांभाळलं. मग थोडंसं आमचे वैयक्तिक जे राग असतात समोरच्या माणसांवर, मग ते सरपंच पदावर बसलेले असतील, तिथे थोडेसे मतभेद झाले, पण ते मतभेद आम्ही बाहेर जाऊन दिले नाही. आम्ही सकाळी भांडलो, आम्ही आणि तुम्ही एवढे चांगले मित्र होतो की आम्ही सकाळी जर भांडलो ना तर आम्ही संध्याकाळी परत नाक्यावर एकमेकांच्या गळ्यात बसायचो. हे आमचं एक वागणं होतं. आज खरोखर या गावाचा आदर्श तयार झाला की सहा सदस्य तिकडे होते, तीन सदस्य बऱ्यापैकी मला वाटतं इथे उपस्थित असलेले पण बरेच ग्रामस्थ असतील आणि जे आले नसतील, कारण आम्हाला परवा एकोणीस तारखेला आमच्या हातामध्ये लेटर आलं की आम्हाला एकवीस तारखेला निवडणूक लावायची. बऱ्याच लोकांपर्यंत काही निरोप पोहोचवता आले नाहीत, त्याच्यामध्ये पाऊस होता, काल आम्ही पुण्यात होतो.
मग या थोडस ती लोक आता तिथे घरी असतील की यांच्यात उपस्थित असतील ना, यांच्यातले अर्धे लोक विचार करत असतील की खरंच हे आज जे घडतंय ते शक्य कसं झालंय आणि ते खरं आहे की खोटं आहे, आज पण त्यांना विश्वास बसत नसेल. हो, ही गावातल्या राजकारणामध्ये ही जर आपण जर एकमेकांबरोबर चांगले संबंध ठेवले, आपण जर एकमेकांबरोबर जर व्यवस्थित राहिलो तर कालचे जे विरोध आपल्याला करत असतील ते विरोधक नसतात, ते मतभेद असतात. आणि त्याच लोक आज आपल्यासाठी सगळे सकाळपासून मला सुद्धा फोन केली एक वेळ नाही, बऱ्याच वेळा मी ज्यावेळेला राज आमरेंबरोबर त्यावेळेला माझी थोडीशी बाचाबाची व्हायची ग्रामपंचायत, त्यावेळेला राज आमरेला मदत करायला आमची ताई असायची. पण आज सकाळपासून मला आम्ही सूचक बोलून तिने येऊन मला आज हे आमचं या नऊ जणांचं आमचं या गावात आम्ही पुढच्या पिढीला दिलेला आम्ही एक आदर्श आहे की कालपर्यंत आम्ही लोकांना वाटत होतं आम्ही विरोधक आहोत, पण आज आम्ही एकमेकांसाठी सुद्धा इथं एकत्र आलेलो आहोत. आणि खरंच मी मागच्या दोन सरपंचांपेक्षा मी खरोखर स्वतःला भाग्यवान समजेन की राज आमरे असतील तेव्हा त्यांना सहा आणि तीन झाला, अमित आमरे असतील त्यांना सहा आणि तीन आला. मी खरोखर भाग्यवान की मला नऊ झिरो झाले आणि माझी ह्याच्यामुळे आज मोठी जास्त जबाबदारी वाढलेली आहे की त्यांच्याकडे असताना त्यांना विरोधक थोडेच होते, पण माझ्यासाठी हे नऊ माझे बरोबर सहकारी पण आहेत आणि माझे नऊ विरोधक पण आहेत. पण माझं जर कुठे जर चुकलं तर मला हे नऊ जण टोकणार आहे. मला खरंच आज या सगळ्यांचा अभिमान वाटतो की त्यांनी मला या पदावर बसवताना बिनविरोध दिलेला आहे. मी या सगळ्यांचा ऋणी आहे. पण मी थोडस ज्या माणसाने मला इथं, मी जर आज ग्रामपंचायत सदस्य झालो नसतो तर आज मी सरपंच झालो नसतो. म्हणून मला ज्या ज्या माणसांनी ग्रामपंचायतीमध्ये पाठवण्यासाठी ज्या ज्या माणसांचं योगदान आहे, मग आमच्या शिंदेवाडीतले जे आमचे मंडळ आहेत, आमचे संतोष शिंदे असतील, आमचे अमोल शिंदे असतील, विलास शिंदे असतील, गणपत शिंदे असतील, आणखीन त्यांचे सहकार्य आहेत. आमचे राऊतवाडीतले आमचे मंडळ आहेत, विलास राऊत आहेत, बाबा विठ्ठल राऊत आहेत, सुरेश राऊत आहेत, त्यांच्याबरोबर आमचे दामोदर पवार असतील, ह्या आमच्या भेटत भेटेवाडीतले काही मंडळ आहेत, आमचे यशवंत असतील, आमचे मार्गदर्शक, आम्ही जेव्हा जेव्हा काही गोष्टी असतील आम्ही त्यांच्याकडे जातो. आमचे बुवा पवार बुवा असतील, आमच्या तामणवाडीतले आमचे शिवाजी ताते असतील, आमचे बंधू असतील, आमच्या माळवाडीत आमच्या सगळ्यात भाऊ ज्यांच्याकडे मी बऱ्याच वेळाला मी असं कुठल्याही गोष्ट आली की मी त्यांच्याकडे सल्ल्यासाठी जात असतो की बुवा एवढी जर केलं तर बरोबर आहे की चूक आहे तुम्ही मला सांगा. एक वडील झाले म्हणून तुम्ही मला सांगा, मला कधी ह्या गोष्टीची कमी पण येणार नाही, कारण मी ज्या क्षेत्रात आहे तिथे मला टोकणारा माणूस पण पाहिजे. आणि म्हणून मी आमच्या तुकाराम मास्टरांकडे जातो, आमच्या दिलीप फावरेंकडे जातो, प्रकाश फावरे, फावरे मंडळी असतील. मला या आमच्या मध्यवाडीतून आमचे पिंपरी असतील की बऱ्याच वेळेला आमचे शशीवर आहे, आमचे एक माझे विरोधक होते आर के आमरे असतील, मी त्यांच्याकडे सुद्धा आमची ह्या गेल्या वर्षी दीड वर्षामध्ये आमची एक जोडी तयार झाली. आमचा निलेश पंड्या, जो माझ्या दोन वेळेला माझ्या इलेक्शनमध्ये जो विरोधक आला, तो मी सरपंच होण्यासाठी मला गेल्या दहा दिवसात आठ कॉल आहेत त्याचे की कधी बसतोय म्हणून. हे यश आहे. मला वाटतं की सरपंच मला भेटला हा माझ्यासाठी यश आहे, पण लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, लोकांनी मला माझ्यासाठी जी तळमळ आज या पदावर बसण्यासाठी जी मला मिळाली, ती माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. सरपंच पण एक निमित्त आहे. साडेचार वर्षामध्ये मी या वॉर्डच्या वेळेला काम करत असताना माझे हात बांधले गेले होते. थोडेसे मला विधीमध्ये बांधले गेले असतील, माझ्या बरोबरच्या ज्या सहकारी होतील, आता श्रद्धाताई असेल, आमच्या सुचिताताई असेल, पण महिला मंडळ असल्या कारणाने बऱ्याच वेळेला या वॉर्डचा लोक जो आहे तो मला घेऊन चालायचा. त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांच्या संपर्कात झालो, माझा स्वभाव लोकांनी कळला आणि साडेचार वर्षात मला कोणी सांगावं, माझ्या स्वभावामध्ये चार वर्षामध्ये सुद्धा तोच आपलेपणा आणि आजही मी तोच ठेवलाय. कारण ही लोक माझी आहेत, या लोकांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. या गोष्टी मी कधीही मी कधी विसरणार नाही या गोष्टीचा. आणि म्हणून मी माझे सगळे भाव, आमचे माझे सचिन असेल, आम्ही निर्णय थोडी खंत सॉरी थोडी खंत या गोष्टीची वाटली.
आज या हे सगळं पाहायला आमच्या अण्णा, माझी आई आणि माझा भाऊ पाहिजे. ठीक आहे, पण मी खरंच त्यांचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि मी त्या गावाला एक वचन देतो की भले काळ आपल्याला कमी असेल, आपल्याकडे आपल्याला वेळ कमी भेटला असेल, तरी असे काम आपण करून दाखवणार या मध्ये सगळ्यांना विश्वास आहे की भविष्यात येणारी जी आमची बॉडी असेल त्यांनी सुद्धा या गोष्टीचा आदर घेतला आदर्श घेतला पाहिजे की ह्या बॉडीमध्ये मतभेद होते पण एक कामाला कुठे कमी पडले नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना बॉडी असेल, माझे सदस्य असतील माझ्या, मी आपण या गावाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत आणि ते आपण असंच त्याच्या पुढे सुद्धा चांगली चांगली कामं आपल्या योजनेमध्ये आहेत. आपण त्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न सुद्धा केलेले आहेत. ते भविष्यात आपल्या या सात आठ महिन्यामध्ये आपण पूर्णत्वास देऊ याची जबाबदारी मी आज इथे घेतो. आणि या गावाला सगळ्यात मोठी प्रश्न जो प्रश्न भेडसावतो जो नोकरीचा विषय, मला शारडी आमरे आमचे मोठे बंधू, आज मी खरंच मी अभिमान आहे मला या गोष्टीचा की जिथे एक मोठा भाव म्हणून माझ्याबद्दल जिथे नाराज होते, आज त्यांचं सगळ्यात मोठं योगदान मला इथं आज माझ्यासाठी त्यांच्या जवळच्या सहकार्यामुळे आज ते भेटले. त्यांनी मला इथे बसवलं. आज मला या जो मोठा पाठिंबा आपल्या सगळ्यांकडून मिळाला आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझ्या सावलीसारखं माझ्या मागे जरा कुठे चूक झाली तर माझ्या मागून जे फिरतात ते आमचे आनंद गायकवाड, आनंद शिंदे, आपल्या सगळ्यांचा निर्णय आहे. आपण माझ्यासाठी खूप केलेलं आहे आणि थोडस मी विसरलो विसरलो म्हणजे या भावनेच्या भरात थोडंसं राहून गेलो. माझी जी नवीन ब्रिगेड आहे आमची, माझे जे लहान सहकारी आहेत, मग स्वप्नील आहे, आमचा रोहन गायकवाड आहे, त्याचे सगळे सहकारी आहेत, आमचा सौरभ आहे, आपण सुद्धा आपल्या सगळ्यांच्या या योगदानामुळे मी आज इथं उपस्थित इथं या पदापर्यंत या ह्या त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहे, पदापर्यंत पोहोचलेलो आहे. आपल्या सगळ्यांचं मी ऋणी आहे. मी खरंच या गावाच्या विकासासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करेन आणि अतिशय चांगली कामं आपल्याला देण्याचा प्रयत्न करेन. अतिशय चांगलं जो बाप्पा मरेन मगाशी म्हणाले की आपण एक रोजगारासाठी आपण एक लवकरात लवकर कंपन्यांची त्या संदर्भात आपण एक मिटिंग लावू. सगळ्या ग्रामस्थ, आमचे जे माजी सरपंच असतील, मग मागच्या बॉडीतले काही सहकारी असतील, त्यांना घेऊन आपण सगळ्यांनी एका या कंपन्यांची मिटिंग लावून रोजगाराचा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू. दुसरा एक विषय आहे, आपण दोन तीन आज इथं सगळं बोलणं योग्य ठरणार नाही. आपण त्याच्यावर एक चांगली मिटिंग लावू, एक स्पेशल ग्रामसभा लावू त्याच्या संदर्भात आणि आपण त्या गोष्टींची पूर्तता करण्याचा प्रयत्न करू. आणि मी आपल्या सर्वांचा आपण आज इथे या माझ्या जो आज माझ्यासाठी जो सर्वोच्च क्षण आहे, आपण इथे सगळे आलात आणि माझ्यासाठी जो पाठिंबा दिलेला आहे, माझ्याबरोबर जे सावलीसारखे आपण आतापर्यंत जसे राहिलात तसे याच्या पुढेही आपण राहाल. आणि मी जर कुठे चुकलो तर मला तिथे तुम्ही निसंकोचपणे मला त्या क्षणी तुम्ही मला सांगितलं तर मला कधीही त्या गोष्टीचा कमीपणा किंवा वाईट वाटणार नाही, उलट मी त्याच्यातून चांगलं आणखीन काम करण्याचा जास्त प्रयत्न करेन असं मी तुम्हाला इथे आश्वासन देतो. आणि माझे खरंच मला या आजच्या या पदासाठी आपण तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि मी आपल्या सगळ्यांचा इथे मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.